नमस्कार. आपल्याला माहीतच असेल, आपल्या भादरणीय चीफ जस्टिस यांनी एक निकाल देताना अशिलाला सांगितले की तुमची विष्णूवर फार श्रद्धा आहे तर त्यांच्याचकडे प्रार्थना करा अथवा शिवाकडे प्रार्थना करा. आम्ही या अर्जाचा विचार न करता तो अर्ज बाद ठरवतो. तुम्ही म्हणाल तर हा खटला होता काय? तर खजुराहो येथील पुरातन विष्णू मूर्तीचे मुघल राज्यात खंडन करून सरतंचजुदा केले आहे. त्या विष्णुमूर्तीचे नूतनीकरणासाठी व सौंदर्यकरणासाठी दलाल नावाच्या अशिलाने न्यायालयाकडे पुरातत्व विभागाला आदेश द्यावे तसा अर्ज केला. जर असा अर्ज न्यायालयाच्या अखत्यारीत नव्हता तर त्यांनी तो नामंजूर करणे योग्य होते, परंतु तो नामंजूर करताना भगवान विष्णूंची अथवा शिवाची आराधना करा ही टिप्पणी करून जागरूक सनातन्यांचा रोष मात्र ओढवून घेतला. पण असे नाराज सनातनी फक्त नाराजी व्यक्त करण्यापलीकडे करणार तरी काय हो? 2 दिवस नाराजी व्यक्त करतील आणि सगळे गप्प बसतील, हे चीफ जस्टिस यांनाही माहीत आहे. म्हणूनच ते अशा प्रकारचे अनावश्यक टिप्पणी करण्याचे धैर्य करू शकतात. न्यायालयाचा अपमान केला तर मानहानीचा आरोप करून सजा देऊ शकतील, पण आपल्या आराध्यांचा अपमान जर चीफ जस्टिस यांनी केला तर ते सही सलामत सुटणार याचा त्यांना पूर्ण विश्वास आहे. असे धैर्य, असे टिप्पणी करण्याचे धैर्य ते कधी इतर संप्रदायांच्या आराध्यांचा अपमान करण्याचं ते दाखवत नाहीत. मागे नुपूर शर्मांनी पण टीव्हीवरील वादामध्ये कुराणात मान्य असलेल्याच गोष्टींचा उल्लेख केला, उच्चारण केलं त्याचं, तर न्यायालयाने नुपूर शर्मा यांना समाजात वाद का निर्माण करता अशी टिप्पणी केली. आता मुख्य न्यायाधीशांनी काही बोलले तर मात्र समाजात वाद निर्माण होणार नाही हे त्यांना माहिती आहे, कारण सनातनी आपापसात विभागलेले आहेत. आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि राणा प्रताप, गोडसे दुसऱ्यांच्या घरात जन्माला येऊ म्हणून प्रार्थना करतो. तर म्हणून मीही आता भगवान विष्णूकडे आणि 10वा अवतार म्हणून मान्यता असलेल्या बुद्धाकडे सर्वांना सद्बुद्धी दे अशी प्रार्थना करते आणि आपण ऐकणाऱ्यांचे मी आभार मानते. नमस्कार.